महसूल मंत्र्याचं घर आहे आणि वीस किलोमीटरहून महसूल मंत्री इथं यायला तयार होत नसेल तर याच्यासारखं दुर्दैव नाही. आता तुम्हाला त्यांचं माहित आहे का हे आंदोलन घरी येऊन करू शकत नाही म्हणून? त्यांनी असं समजू नये का कोतवाल आहे आणि ते आता कर्मचारी आहे म्हणून आमचं आंदोलन तिथं जाऊ शकत नाही असं वाटत असेल तर आम्ही त्याला ठराविक वेळ देतोय, त्यांच्याशी आज किंवा उद्या बोलतोय आणि निर्णय घेतला नाही तर त्यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करावं लागेल हे नक्की सांगतो. कारण ही हे साधं लॉजिक आहे, ही साधी माणुसकी आहे. तर तुम्हाला काय मान्य करायचं आहे नाही करायचं आहे तो नंतरचा भाग आहे, पण त्याबद्दलची सहानुभूती एवढे जर सरकारच्या मंत्र्याला समजत नसल, जमत नसल तर याच्यासारखं दुर्दैव नाही. त्यांनी हे समजून घ्यावं. बावनकुळे साहेब, तुम्ही नागपूरचे असून नागपूरच्या चौकातलं आंदोलन तुम्हाला दिसत नसल तर मग आम्हाला तुम्हाला लागेल की काय? तुमचे डोळे इकडे येत का नाही? तुमचे पावलं का येत नाही? आज मी संध्याकाळी किंवा उद्या फोन करतोय, त्यांना एकदा सांगतो, नाहीतर मग आपणच तिकडे जाऊ, सोपा मार्ग आहे. ठीक आहे, आपल्या सर्वांचा धन्यवाद. मला अजून दोन कार्यक्रम आहे, जावं लागतं. आणि कार्यक्रमातला वेळ काढून, कारण मला ती एक पहिली सभा आमची होती ती रद्द करावं लागली, तशी पावसानं रद्द झाली, पण अजून दोन हॉलमध्ये सभा आहे, त्याच्यानं निश्चितच आम्ही तुमच्या सोबत राहू. जे काही मागणी आहे ती रास्त आहे आणि पैसे नाही म्हणतात तर माग मागते कोण, फक्त दर्जा द्या, पैशाचा नंतर पाहू काय करायचं ते. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच मागणी, एकच मागणी.
बच्चू भाऊ मध्ये तो पॉवर आहे की आपल्याला डायरेक्ट मंत्रिपदाचा दर्जा द्यायला मागणे. त्याने स्वतः मंत्रालय उभं केलं दिव्यांगाचं.
त्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. काय आभार मानायला लागते रे?
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ कोतवालांना चतुर्थ श्रेणी. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, अरे होश में आके बात करो, होश में आके बात करो. अरे बात तो हमसे करनी होगी, अरे बात तो हमसे करनी होगी. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
चला झाला रे बाबा कार्यक्रम.
त्याला उशिरा का होऊना, पाच मिनिटासाठी का होऊना, आले त्याच्यात आपलं समाधान आहे.